नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढी बारीक आणि नाजूक पायपिंग कशी करायची हे पाहायचं आहे. तर पहा किती सुंदर अशी फिनिशिंग सहित आपली जी पायपिंग आहे म्हणजेच गोट जो आहे तो आपण या इथे तयार केलेला आहे. आणि पाठीमागून पहा कसा एकदम परफेक्ट आलेला आहे, कुठेही पलटी वगैरे होत नाही, एकसारखा मी गोट तयार केलेला आहे. तर मी अशा पद्धतीने गोट कसा तयार करायचा याच्या टिप्स सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हालाही एकदम परफेक्ट गोट जमेल. तर इथे पहा आपण पायपिंग करण्यासाठी कपडा घेतलेला आहे आणि ज्या पट्ट्या आपण काढत आहोत त्या उरेबमध्ये काढायच्या आहेत. अशा तिरक्या पट्ट्या आपल्याला काढायच्या आहेत. जेवढा जास्तीत जास्त कपडा आपला तिरका असेल म्हणजे जेवढा कपडा आपला जास्तीत जास्त ताणला जाईल अशा पद्धतीनेच आपल्याला ह्या पट्ट्या ज्या आहेत काढायच्या आहेत. म्हणजे तुमचा गोट जो आहे तो अजिबात पलटी होत नाही आणि एकसारखा तयार होतो. तर पहा एवढा मी या इथे सव्वा सव्वा इंचाचे इथे पट्ट्या काढलेल्या आहेत. जर तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही 1.5 इंचाची काढू शकता किंवा तुम्ही या इथे 1 इंचापर्यंत सुद्धा पट्टी काढली तरीसुद्धा चालेल. आता इथे पहा मी या पट्ट्या ज्या आहेत त्या कट करून घेणार आहे. तर 1.5 इंचापर्यंत काढल्या तरीसुद्धा चालतील. इथे पहा अशा एकसारख्या या पट्ट्या करून घ्यायच्या. जेवढा तुमचा उरेब कपडा असेल म्हणजे तिरका कपडा असेल, जास्तीत जास्त ताणला जाईल तेवढा आपला गोट जो आहे तो एकदम परफेक्ट असा येतो. तर कधीही आपल्याला सरळमध्ये पट्ट्या काढायच्या नाहीत किंवा कमी उरेबमध्ये म्हणजे कमी ताणला जातोय असा कपडा काढायचा नाही. जास्तीत जास्त जेवढा ताणला जातोय तेवढा कपडा आपल्याला काढायचा आहे. म्हणजे तुम्ही कशीही पायपिंग करा एकदम परफेक्टच पायपिंग येणार आहे. आता या पट्ट्या ज्या काढलेल्या आहेत आपण त्या जोडून घेऊया. तर जोडल्यानंतर पहा असं कट करून काढायचं. मी मागील एका व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे पट्ट्या कशा जोडायच्या. दोन्ही टोकं जे आहेत ते विरुद्ध दिशेला करायची पट्ट्यांची अशी आणि मगच पट्टी आपल्याला जोडायची आहे. याच पद्धतीने आपल्याला पट्टी जोडायची आहे, सरळमध्ये पट्टी जोडायची नाही. पहा इथे मी जोडून दाखवलं. इथे मी फक्त चारच पट्ट्या ज्या आहेत त्या जोडून घेणार आहे. म्हणजे परत आपण त्या ब्लाऊजला गळ्याला पूर्ण राऊंडमध्ये चेक करून घ्यायचं आणि मग दुसरी राहिलेली पट्टी जोडायची. इथे थोडंसं नखाने प्रेस करायचं पहा जिथे आपण स्टिच केलेलं आहे आणि कुठेही आपली पट्टी जी आहे ती कमी जास्त वगैरे झालेली नाही, एकसारखी आपली पट्टी आलेली आहे. तर आता इथे पहा पूर्ण राऊंडमध्ये म्हणजे पुढच्या गळ्यासहित मागच्या गळ्यासहित आपण असा पूर्ण अशी गोलमध्ये ही पट्टी मोजून घ्यायची. म्हणजे तुमची पट्टी जी आहे ती परत कमी अथवा जास्त होणार नाही. तर इथे पहा पट्टी आपली एक्स्ट्राच आहे परंतु कमी नाही.
तर पहिली टिप्स मी काय सांगितली तुम्हाला, उरेबमध्ये पट्टी काढायची. आता इथे पहा अर्धा इंच मी असं दुमडून ही जी पट्टी आहे ती पूर्ण अशी शिलाई देऊन घ्यायची या पट्टीवरती. अशी पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. डबल फोल्डमध्ये जर तुम्हाला करायची असेल तरीसुद्धा चालेल, असं काही नाही, एकाच बाजूने आपल्याला फोल्ड करायचे आहे. डबलमध्ये जर तुम्हाला पायपिंग करायला आवडत असेल तर तुम्ही डबलमध्ये पट्टीसुद्धा फोल्ड करू शकता. तर पूर्ण पट्टीला इथं मी पहा शिलाई देऊन घेतलेली आहे. आता जोडायची कशी हे पहा, जोडताना सुद्धा आपल्याला एकदम व्यवस्थित अशी जोडायची आहे तरच तुमची पायपिंग जी आहे ती व्यवस्थित येणार आहे. इथे पहा अर्धा इंच एवढी पट्टी मी अशी आतमध्ये दुमडली आणि शिलाई देऊन घेत आहे. तर हा पुढचा गळा जो आहे तो पहा जसा गोल आहे तसाच ठेवायचा, असा ओढायचा नाही. जसा गळा आहे तसाच मी ठेवला आणि त्यावरती सुद्धा पट्टी पहा जसा गळा आहे तशी मी पट्टी फिरवत आहे, परंतु गळ्याचा पार्ट वगैरे मी अजिबात ओढत नाही. तर ही झाली आपली दुसरी टिप्स. आणि इथे तिसरी टिप्स पहा, इथे आपल्याला शोल्डर जवळपास 2 ते 2.5 इंच असं मार्किंग करून घ्यायचं दोन्ही साईडला. आणि इथे आपल्याला ही जी पट्टी आहे ती थोडीशी ओढून लावायची. आता इथे पहा मी आले, आता इथून थोडीशी ओढणार आहे मी पट्टी आणि लावणार आहे. यामुळे काय होतं, शोल्डर तुमचं जे आहे ते उतरत नाही या पद्धतीने पायपिंग केल्यानंतर. तर शोल्डर उतरण्याचं हे सुद्धा मुख्य कारण असतं की तुमची पायपिंगसुद्धा व्यवस्थित नसते. इथे गोल राऊंड आहे, इथे सुद्धा मी पहा फक्त पट्टी फिरवत आहे, कपडा फिरवून घेत आहे, ओढायचा नाही कपडा. पहा इथे जसा राऊंड आहे तसंच मी इथं शिलाई देत आली, ओढलेला नाही आहे मी कपडा. जशी पट्टी फक्त आपण जसा आकार आहे तशी पट्टी फिरवलेली आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा मी त्याच पद्धतीने मार्किंग करून घेते. पहा 2-2 इंचावरती तिथे तेवढी थोडीशी ओढायची पट्टी, पहा जास्त ओढायची नाही. आणि परत जसा आपण गळ्याला आकार आहे तशी पट्टी जोडत यायचं आहे. इथे अर्धा इंच ठेवायचं आणि आतमध्ये अशी ही पट्टी दुमडायची, बाकीची कट करून काढायची आहे. इथे काही कमी जास्त असेल तर असं कट करून एकसारखं इथं करून घ्या. जर कुठे तुमचं कमी जास्त झालेलं असेल तर इथे माझं झालेलं नाही म्हणून मला जास्त कट करायची गरज पडली नाही. तुमचं कमी जास्त असेल तर कट करून घ्या. तुमची पायपिंग पलटी पडण्याचं कारण म्हणजे अजून एक पहा, असे तुम्ही कट देत नाही, हे नॉच जे देतोय आपण ते नॉच गोल राऊंड आहे तिथे तरी द्या, बाकी तुम्हाला द्यायचे नसतील तर नाही दिले तरी चालेल, परंतु शक्यतो तुम्ही पूर्ण गळ्याला असे नॉच देऊन घ्यायचे, याने पायपिंग अजिबात पलटी पडत नाही.
सर्व गळ्याला मी नॉच दिल्यानंतर पहा अशी पट्टी फोल्ड केली आणि इथे थोडंसं नखाने सर्व गळ्याला असं नखाने प्रेस करायचं. याने सुद्धा आपली पायपिंग जी आहे ती एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित पहा तयार होते. तुम्ही इथं पाहालच एकसारखी आणि आपली फिनिशिंग सहित पायपिंग तयार होणार आहे. तर पूर्ण गळ्याला मी असं पहा नखाने प्रेस करून घेतलं. तुम्ही सुद्धा ही ट्रिक जी आहे ती नक्की वापरा. आता इथे हाताचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगते. पहा एका हाताने आपल्याला काय करायचं आहे, पट्टी दुमडायची आहे आणि दुसऱ्या हाताच्या अंगठ्याने पहा जी पट्टी आपली आतमध्ये आहे म्हणजे जी शिलाई मार्जिन आपण सोडलेलं आहे ते पट्टीमध्ये घालवायचं आहे. तर इथे मी हाताचा वापर कसा करते तुम्ही पहा. एका हाताच्या अंगठ्याने आतला कपडा जो आहे तो पट्टीमध्ये ढकलते आणि दुसऱ्या हाताने पट्टी त्यावरती फोल्ड करते. तर असा आपल्याला वापर करायचा आहे. पायपिंग करताना सुद्धा म्हणजे आत्तासुद्धा आपल्याला कपडा ओढायचा नाही आणि अगदी थोड्या थोड्या अंतरावरतीच टीप घ्यायची आहे. जास्त अंतरावरती शिलाई द्यायचं नाही, डायरेक्ट थोडं थोडं करतच असं आपल्याला शिलाई देत यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मी दाखवलं तुम्हाला पुढच्या गळ्याला आपला जो आकार आहे तो आहे असाच राहिलेला आहे, पलटी वगैरे आपली पायपिंग झालेली नाही. तर पहा इथे मी जसं दाखवते त्या पद्धतीनेच तुम्ही हळूहळू अगदी पायपिंग करत यायचं आहे. इथे सुद्धा पहा मी तुम्हाला पायपिंग दाखवली म्हणजेच आपला गोट जो आहे तो किती छान असा आलेला आहे हे मी तुम्हाला दाखवलं. आता एकसारखा इथं पहा फोल्ड करायचा आहे. आपल्याला जसं प्रॅक्टिस होत जाईल तसं तसं पहा एकसारखा आपला गोट जो आहे तो तयार होतो. इथे सुद्धा जो राऊंड आहे इथे सुद्धा आपल्याला ओढायचं नाही. तर पहा जसं आहे तसंच आपल्याला फिरवत जायचं आहे. पहा इथं या पद्धतीने मी किती थोड्या थोड्या अंतरावरती शिलाई घेते इथे तुम्ही पाहू शकता. याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करायचं आहे, ओढू नका कोणताही पार्ट. आता इथे पहा मी अजून म्हणजे पट्टी फोल्ड करायच्या अगोदरच इथे पट्टी जी आहे ती आपल्या गोटचा आकार घेत आहे. पहा इथे उरेबमध्ये पट्टी काढल्याचा हा फायदा आपल्याला होतो की एकदम परफेक्ट असा गोट येतो. आणि इथे पहा या पद्धतीने हळूहळू जो एका हाताचा आपला अंगठा आहे तो पहा बाहेर काढायचा नाही ब्लाऊजमधून, तिथेच फोल्ड करत पट्टी आतमध्ये ढकलत ढकलत आपल्याला इथे पायपिंग करायची आहे. खूप सोपं आहे. काही छोट्या छोट्या तुम्ही जर टिप्स फॉलो केल्या तर अजिबात आपली पायपिंग जी आहे ती बिघडत नाही. पहा खूप सुंदर अशी आपली पायपिंग येते. नवीन शिकणाऱ्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यासुद्धा अगदी सहज तयार करतील. एवढ्या सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला पायपिंग जी आहे ती कशी तयार करायची हे सांगितलेलं आहे.
तुमचा कपडा जो आहे कुठेही बाहेर येणार नाही. पाठीमागून आणि पुढून एकसारखा आपला गोट जो आहे तो तयार होतो. पाठीमागून सुद्धा आपलं फिनिशिंग म्हणजेच आतल्या बाजूने सुद्धा पहा खूप छान असं फिनिशिंग इथं आलेलं आहे. कुठेही कपडा आपला बाहेर निघलेला नाही. तर यासाठी तुम्ही मी जी काही टिप्स सांगितल्या त्या फॉलो करा. पहा खूप सुंदर असा आपला गोट तयार होतो. इथे मी पहा पूर्ण तुम्हाला ब्लाऊजचा गळा जो आहे तो दाखवते. कुठेही आपला गळा पलटी झालेला नाही किंवा पायपिंग जी आहे ती एकदम सुंदर अशी आणि एकसारखी आपली आलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण राऊंडसुद्धा मी गळ्याचा तुम्हाला दाखवणार आहे. इथे पहा आता मी पूर्ण ब्लाऊज तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते आपली पायपिंग कशी तयार झालेली आहे. एकदम सुंदर असा आपला इथे गोट तयार झालेला आहे. इथे आपला पूर्ण ब्लाऊज तयार झाला आहे. पूर्ण ब्लाऊज झाल्यानंतर सुद्धा तुम्ही इथे पुढचा गळा पाहू शकता. अजिबात कुठेही काहीही प्रॉब्लेम आपल्या पायपिंगला आलेला नाही. एकदम गोल आणि परफेक्ट अशी तयार झालेली आहे. चपटी वगैरे कुठेही झालेली नाही. पाठीमागचा गळा दाखवते तुम्हाला, खूप छान असा आपला तयार झालेला आहे. तर या टिप्स सांगितलेल्या फॉलो करा आणि परफेक्ट पायपिंग तयार करायला शिका. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.